नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 6 सप्टेंबर शनिवारच्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशी येण्याआधी तुम्ही तुमची इच्छा बोलून एक सुपारी देवघरात ठेवा. एकदा करून बघा, मनातली इच्छा नक्की पूर्ण होते. कारण विघ्नहर्ता गणेश हे सुख समृद्धीचे देवता आहेत आणि आपले विघ्न दूर करणारे विघ्नहर्ता आहेत. तर तुम्हाला अशी एक पूजेची सुपारी घ्यायची आहे आणि एक सिक्का घ्यायचा आहे. तो सिक्का 1 रुपयाचा असेल किंवा 2 रुपयाचा, 5 रुपयाचा किंवा 10 रुपयाचा. तुम्हाला फक्त एक सुपारी आणि एक सिक्का हवा आहे. बस ह्या दोन गोष्टी असल्या तर तुम्ही हा उपाय, हे पूजन करू शकतात. आणि हे केव्हा करायचे तर 6 सप्टेंबर शनिवारच्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. तर अनंत चतुर्दशी येण्याआधी तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतात. आज, उद्या, परवा केव्हाही तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त या सुपारीचे आणि या पैशाचे अभिषेक करून घ्यायचे आहे. तर हे अभिषेक कसे करायचे आणि इच्छा कशी बोलायची हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचं, एक तामण घ्यायचं, असं तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये ही सुपारी आणि पैसा ठेवायचा. पैसा खाली ठेवायचा, त्याच्यावर सुपारी ठेवायची. आणि तुमच्याकडे जर अभिषेक करण्यासाठी असं काही असेल किंवा चम्मच असेल तरी चालेल. मग तुम्हाला 11 वेळेस या सुपारीवर पाणी टाकायचं आहे. किती वेळेस? 11 वेळेस. आणि 11 वेळेस पाणी टाकताना तुम्हाला बोलायचं आहे ओम गण गण पतये नमः आणि पाणी टाकायचं. पुन्हा ओम गण गण पतये नमः असं 11 वेळेस तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर ही सुपारी उचलायची, पैसा उचलायचा, त्याला स्वच्छ कापडने पुसून घ्यायचं, साफ करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षत लावायचं आणि ती सुपारी, पैसा इथेच खाली राहू द्यायचा. सुपारी आपल्या हातात घ्यायची, उजव्या हातात मूठ बंद करायची आणि तुमची जीही इच्छा आहे, जेही तुमचं मागणं आहे, जेही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही बोलायचं आहे. ते बोलून झाल्यानंतर ही सुपारी पैशावर ठेवायची आणि हे उचलून तुम्ही तुमच्या देवघरात ठेवून द्यायचं. देवघरात कुठेही ठेवू शकता, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, मधोमध, जिथे जागा असेल तिथे, गणपतीसमोर, स्वामींच्या समोर कुठेही तुम्ही हे ठेवू शकता. आणि अनंत चतुर्दशीपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू, या सुपारीवर फक्त हळदी कुंकू आणि अक्षत टाकायचे. अष्टगंध गुलाल वगैरे नाही, फक्त हळदी कुंकू अक्षत आणि फुलं वाहून याचे रोज पूजन करायचे, अगरबत्ती दिवा ओवाळायचा. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा सुपारी आणि हे पैसा कुठेही वाहत्या पाण्यात तुम्ही विसर्जन करू शकता. वाहत्या पाण्यात ह्या सुपारीचे आणि ह्या पैशाचे तुम्हाला विसर्जन करायचे आहे.
आता तुमच्या घरात गणपती बाप्पा बसलेले असतील तर तुम्ही गणपती बाप्पा सोबत याचे विसर्जन करा अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि गणपती बाप्पा विसर्जन जर आधीच 7व्या किंवा 5व्या दिवशी झाले असेल तर मग याचे मात्र विसर्जन तुम्हाला अनंत चतुर्दशीच्याच दिवशी करायचे आहे. आणि गणपती बाप्पा बसलेच नसतील तरी तुम्हाला अनंत चतुर्दशीच्याच दिवशी या सुपारीचे विसर्जन करायचे आहे. फक्त हा सुपारी आणि पैसा अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या देवघरात ठेवायचा आहे आणि रोज याचे पूजन करायचे आहे. मित्रांनो, असं मानलं जातं की आपल्या मनातल्या इच्छा नक्की पूर्ण होतात आणि आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात जेही विघ्न, अडचणी, दुःख सुरू आहेत ते सुद्धा विघ्नहर्ता गणेश जाता जाता, त्यांच्या घरी जाता जाता दूर करून जातात आणि आपल्या घरात सुख समृद्धी नक्की नांदते. तर फक्त 1 रुपयाचा सिक्का आणि एक पूजेची नवीन कोरी सुपारी पाहिजे आणि तुम्ही हा उपाय करू शकतात. नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.